असं आहे की shardpawar साहेबांच्या बरोबर असणारे लोक पवार साहेबांच्यासाठी या पक्षात काम करत होते, त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं फारसा फरक पडत नाही. पक्षाचं बॅनर किंवा पक्षाचं चिन्ह इकडं तिकडं गेलं तर मी नेहमीच सांगत आलो की पवार साहेब जिथं उभा राहतील तिथं तो पक्ष उभा राहील. त्यामुळं आता जर पक्ष 100% आमच्या हातातून जाणार असेल, अजून नाही गेला, इलेक्शन कमिशनने त्यांचा निर्णय दिला आहे, सुप्रीम कोर्टाची दारं ठोठावण्याचं काम आम्ही करणार आहोत. त्या ठिकाणी जर न्याय असेल देशात तर न्याय मिळेल, नाही मिळालं तर मग इतर पर्यायांचा विचार त्यानंतर आम्हाला करावा लागेल.
पण ज्या पद्धतीने शिवसेनेचं देखील सुप्रीम कोर्टामध्ये याचिका अडकलेली आहे, तशी जर परिस्थिती झाली तर पुढच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीवर काही फरक पडेल?
आम्हाला अपेक्षा आहे की लोकसभेच्या निवडणुकीच्या आधी सुप्रीम कोर्ट याच्यावर काही ना काही निर्णय करेल, कारण देशातल्या लोकसभेच्या निवडणुका थोड्या दिवसांनी येणार आहेत. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या समोरची सुनवाई 2 महिन्यापूर्वी पूर्ण झाली, 2 महिने ते थांबले. मला वाटतं सुप्रीम कोर्ट याचा कॉग्निजन्स घेईल की बाबा इतका विलंब त्यांनी निर्णय देण्यासाठी का केला आणि त्याबाबतपासून कोणाला फायदा होणार नाही याची काळजी सुप्रीम कोर्ट घेईल अशी आमची अपेक्षा आहे.
तर मग आता काय नवीन पक्ष किंवा नवीन चिन्ह असं काही तुम्ही म्हणजे तयारी करता?
एवढी का घाई आहे? तर काल तर चिन्ह घेईल, पक्षाने चिन्ह घेईल, एवढी गडबड कशाला आहे? सगळं व्यवस्थित करतील, काय अडचण नाही, काळजी करू नका.
आता जिल्ह्यातली लोकसभा आणि विधानसभा सगळ्या निवडणुका पक्ष लढणार आहेत ताकदीने त्यांना.
अर्थात
कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाची अवस्था आहे की कार्यकर्ते मध्ये काम
अजिबात नाही. कार्यकर्त्यांना सगळ्यांना याची जाणीव आहे की हा निर्णय कसा झालेला आहे, हा निर्णय अन्यायकारक आहे, ते होण्याची शक्यता होती असं बऱ्याच कार्यकर्त्यांचं म्हणणं होतं.
पक्षचिन्ह
पण आम्हाला बाबी आशा होती की न्याय असेल देशात म्हणून न्याय मिळेल, पण आता मिळत नाही आहे.
सर, जो काही निकाल देण्यात आलेला आहे तर त्यावर आज जितेंद्र आव्हाड देखील म्हटले की प्रफुल्ल पटेल यांच्या एका पत्रावर जे आहे तर तो निकाल निवडणूक आयोगाने दिलेला आहे आणि प्रफुल्ल पटेल यांना फक्त पत्र देण्याचाच अधिकार होता.
त्यांना जे पत्र त्यांनी दिलं त्या पत्रातही त्यांनी सांगितलेलं होतं की पक्षाचे अध्यक्ष shardpawar साहेब यांना सर्व अधिकार देशातल्या सर्वांनी दिले, त्यामुळे त्यांनी सांगितलेल्या सूचनेनुसार मी हे पत्र देतोय. त्यामुळं निवडणूक आयोगाचा निकाल मी पूर्ण वाचलेला नाही आहे. 141 पानाचा आहे, आमचे वकील ते वाचतील, आज कालच निकाल झालेला आहे, त्यामुळे वाचून त्याचं निष्कर्ष व्यवस्थित काढतील.